18व्या आवृत्तीतील IPL सामन्यांमध्ये उत्तम कामगिरी करत असलेला रॉयल चॅलेंजर्स बेंगळूर म्हणजेच RCB संघ यंदाच्या अंतिम फेरीत विजय मिळवला तर तो RCB सण म्हणून जाहीर करावा आणि त्या दिवशी सुट्टीही जाहीर करावी अशी विनंती करणारे एक पत्र बेळगावच्या चाहत्याने मुख्यमंत्री यांना लिहिले असून ते पत्र सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आहे. बेळगाव जिल्ह्यातील गोकाक येथील शिवानंद मल्लण्णावर नावाच्या युवकाने हे पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलं आहे. राज्योत्सव साजरा करतो तसंच RCB चाहत्यांना देखील सण साजरा करण्याची संधी द्यावी अशी मागणी त्याने पत्रात केली आहे. RCB अंतिम सामना जिंकल्यास प्रत्येक जिल्ह्यात चाहत्यांना साजरा करण्याची परवानगी आणि योग्य त्या सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असंही त्याने म्हटलंय. RCB जेव्हा कप जिंकेल त्या दिवशी दरवर्षी सुट्टी जाहीर केली जावी अशी आगळी वेगळी विनंती शिवानंदने सरकारकडे केली आहे. Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.